हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, हल्ली बरीच मुलं मला भेटतात, ती असं बोलतात ना, यो मॅडम एकतीस वर्षाचा आहे, मी बत्तीस वर्षाचा आहे, अजून नोकरी लागली नाही बघा, नोकरी लागली नाही म्हणून लग्न नाही, सगळं नाही आहे, कधी होणार आमचं, कधी मार्गी लागणार मॅडम, असं बोलताना भेटतात. ते स्वतःला खूप असं आम्ही हरलोय, आम्हाला तर काही शक्य नाही आहे अशी भावना त्यांचे म्हणजे त्यांचे बोलण्यातनं मला दिसते. नो डाऊट मी त्यांना सांगते, त्यांना प्रेरित करते. म्हणून मला वाटलं आज आपण व्हिडिओ करूया का, म्हणजे सगळ्यांनाच हे ऐकायला मिळेल. अहो, आपल्याला माहीत आहे का, जेव्हा आपण हरलो असं तुम्हाला वाटते तेव्हा लक्षात ठेवा, काहीतरी चांगलं घडणार आहे. हा शेवटचा पॉइंट आहे. तुमचं बॅड टाइम खतम होणार आहे, संपणार आहे. इथून तुमचं चांगलं टाइम चालू होणार आहे, चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे एक तर तुम्ही मनात खुश असा विचार करा का माझं सगळं वाईट वेळ निघून गेली, आता माझं चेंज होणार आहे. आणि एक लक्षात ठेवा, मला चेंज व्हायचं आहे. असा विचार करू नका, अहो बिचारा मी, मला काही होणार नाहीये, हा सगळे दरवाजे बंद आहेत. नाही, सगळीकडे दरवाजे बंद असले तरी कुठेतरी एखाद दरवाजा उघडतो बघा, एखाद खिडकी उघडेल, एखाद दरवाजा उघडेल. त्यामुळे असा बिलकुल वाटून घेऊ नका, मी हरलो, माझं संपलं, आता काही नाही. एवढी स्टेज आली आहे म्हणजे ह्याचा नेक्स्ट स्टेज तुमचं चांगलं होणार आहे, एवढं विचार करा. आणि तुमचे खूप ऊर्जा आहे. मी म्हणते कसं काही ऊर्जा आहे? तुम्ही म्हणाल मॅडम तुम्हाला कसं कळलं हो ऊर्जा आहे? अहो तुम्ही जिवंत आहात म्हणजे ऊर्जा आहे. जिवंत आहात ना तुम्ही, म्हणजे ऊर्जा आहे तुमचे. म्हणजे नवीन नवीन काहीतरी शोध लावा आणि पुढे जात जावा.
हां, मी जिवंत आहे आणि तोपर्यंत मी हरणार नाही, मी हरलेलो नाही. आणि बिलकुल घाबरू नका, का मी जिवंत आहे, मी माझ्या बरोबर आहे. पिक्चर अजूनही बाकी आहे, पिक्चर काही संपलेलं नाही. माझे तर अजूनही हिंमत आहे, मी हिंमतवाला आहे किंवा मी हिंमतवाली आहे. नाही, असं मी घाबरणार नाही, सोडून तरी मुळीच जाणार नाहीये. बघूया, हे नाही ना जमत दुसरं चालू करते, चिकाटीनं करते, हा विचार करा. आणि तुम्हाला वाटते का आज तुम्हाला लोक खूप यश मिळालेली दिसतात, तुम्हाला वाटते किती लकी आहेत ते, किती त्यांचं नशीबवान आहेत. अहो, त्यांनाही हे सगळं सोसायला लागलेलं आहे. आता अनुष्का शर्मा तुम्हाला माहीत आहे, आघाडीतली अभिनेत्री आहे. तिला मॉडेलिंगमध्ये किती वेळेला रिजेक्शन घ्यावं लागलं माहिती आहे का? ट्वेंटी थ्री टाइम्स, तेवीस वेळेला. हां, तिला कोणी घ्यायला तयार नाही. तिला वाटलं बहुतेक नाही आता माझं काही हे चांगलं होणार नाहीये बहुतेक, असं तिला वाटलं. तेव्हा तिला आदित्य चोप्राचा फोन येतो बँड बाजा आणि बारातसाठी. तिला का फोन येतो? म्हणजे त्यांना एक असं नवीन चेहरा पाहिजे होतं जे कोणाचंही ओळखीचं नाही. ती आधी मॉडेल म्हणून नावारूपाला यायचं ते तिला तर काम मिळालं असतं का? नाहीये. हां, ती नावारूपाला आलेली नव्हती, त्यामुळे तिला त्यांनी घेतलं का म्हणजे नवीन चेहरा होता तिचं तिचा. त्यामुळे तुम्ही हे विचार करा ना, आज नाही ते उद्या आहे, मात्र मेहनत करायचं करत जायचं. माझे चांगले दिवस अजूनही यायचे आहेत, मी मेहनत करत राहणार आहे, आज न उद्या मला यश मिळणार आहे. त्यामुळे हा तुमचा स्वतःवरचा विश्वास मात्र खंबीरपणे ठेवा. बाकी कोणी काही म्हणू देत, त्यांच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका, पण तुमच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि ह्या जगात का नाही एक लक्षात ठेवा बाळांनो, असं कोणाकडे काही नाही आहे असं नाही आहे. देव आपल्याला ह्या जगावर पाठवताना रिकामे हातानं पाठवत नाही, तो आपल्याला भरपूर गुण आपल्याकडे देऊन पाठवतो. कोणाला आवाज असेल, कोणाला बुद्धिमत्ता असेल, कोणाला अगदी खिलाडी म्हणजे तो खेळात प्रावीण्य मिळा असं असेल, काहीतरी काहीतरी गुण भरलेले आहेत. पण काय होतंय, तुम्ही म्हणाल नाही हो माझ्यात काही गुण नाही आहेत. अहो तुमचेत पण गुण आहेत, ते शोधून काढा ना तुमचेत कुठले गुण आहेत म्हणून. ते तुमचे तुम्हाला शोधून काढ काढावे लागतात, बाकीच्यांना कळत नाहीये. कुठलं काम करताना तुम्हाला अगदी छान वाटते, तुम्ही थकून जात नाही आणि करूया वाटते आणि काही ते नवीन नवीन करत बसूया असं वाटते, हे तुमचं तुम्ही शोधून काढा, हे दुसऱ्याला नाही सापडणार. प्रत्येकाला देवानं काहीतरी काहीतरी चांगले गुण देऊन पाठवलेला आहे. मग ते गुण समृद्ध करायचे कसं, तर आपण व्यवस्थितपणे पुढे जायचं हे मात्र आपल्या हातात आहे. आपल्याला काही यश मिळालं म्हणजे एकदम बाकी सगळ्यांना तुच्छ मानायचं आणि वेडवाकडं वागलं तर ते देवाला सुद्धा आवडणार नाही. त्यामुळे जे काही आपल्यातले गुण आहेत ते आधी शोधा आणि त्याला आणि जरा त्या गुणांना समृद्ध करा. हवं ते शिकून घ्या आणि त्या टॉपिकवर जे काही आहे त्याचं काही प्रॅक्टिस करा. म्हणजे प्रॅक्टिस केल्याशिवाय काहीच होत नाही या जगात, हे लक्षात ठेवा. देवानं आपल्याला गुण देऊन पाठवलेला आहे, पण ते गुणांचं आपल्याला प्रॅक्टिस करून ते गुणांना आणि आपल्याला प्रोत्साहन द्यायचं असते. त्यामुळे आधी तुमचं पॅशन काय आहे समजून घ्या. पॅशन आणि तुमच्यातला इंटरेस्ट हे दोन्ही असलं का नाही तुम्ही कधीच थकत नाहीये. त्या गोष्टीत तुम्ही हजार वेळा करायला तयार असतात. त्यामुळे आधी तर शोधून काढा आणि लक्षात ठेवा तुम्ही हरलेले नाही. तुम्हाला मी हरलो आता काही होत नाही, माझं संपले वाटते का नाही, तिथून तुमचं नवीन लाईफ चालू होत आहे हे समजा तुम्ही. मी जिवंत आहे तोपर्यंत काही संपलेलं नसते. मी जिवंत आहे ना म्हणजे माझे तो ऊर्जा आहे, ती ऊर्जा आणा बाहेर. जरा मेहनत करा, मेहनतीला मात्र शॉर्टकट नाही हे तुम्हाला मी सांगते. मेहनत करावीच लागते, मेहनत केली तरच आपल्याला मिळते. आता नुसतं तुम्ही रडत बसलात, देवा मला जेवायला दे जेवायला दे, मिळेल का तुम्हाला जेवायला? नाहीये ना.
In the same way, कुठल्याही गोष्टीत यश मिळायला आपल्याला मेहनत करावी लागते. त्यामुळे मेहनतीला कुठेही तुम्ही कमी पडू नका. रिजेक्शन येतील. अहो, कोणाला रिजेक्शन आलेलं नाही आहे? आज किती सक्सेसफुल लोक आहेत, त्यांनासुद्धा सगळ्यांना रिजेक्शनला तोंड द्यावं लागलेलं आहे. आता अमिताभ बच्चन, तुम्हाला काय वाटलं ते कधी रिजेक्ट झाले नाही? पहिल्यांदा त्यांना त्यांचे आवाजावरनं, त्यांचे उंचीवरनं त्यांना रिजेक्शन मिळालेलं होतं, पण सोडून दिलं ते. अहो, लता दीदी ज्या गान कोकिळा आहेत, त्यांच्यासारखा आवाज म्हणजे काय, देवाची देणगी आपण म्हणतो, त्यांना सुद्धा पहिल्यांदा त्यांचा आवाज पातळ आहे म्हणून रिजेक्शन मिळालेलं होतं. मग तुम्ही आम्ही कुठली काय? त्यामुळे जरासं कुठेही रिजेक्शन मिळालं म्हणून नाराज होऊ नका बाळानो. भरपूर मेहनत करा, मेहनतीला मात्र कुठेही कमी पडू नका. मेहनत करा, तुम्ही कधी हरत नाही. You have come here to win. एवढ्या लक्षात ठेवा, मी आलेलो आहे जिंकण्यासाठी. And I am going to win. I am born to win. माझा जन्म कशासाठी झालेला आहे? जिंकण्यासाठी. मग मी हे करून दाखवणार असं म्हणा आणि मेहनत करायला लागा. बघा, दिवस बदलतात. अच्छा, have a good day.